इलेक्ट्रिक स्कूटर मॅनुफॅक्चरर कंपनी रिव्हरने महाराष्ट्रातील आपल्या पहिल्या स्टोअरचे पुणे येथे उद्घाटन केले आहे. हे स्टोअर ब्रँडचा स्ट्रॉंगहोल्ड असलेल्या दक्षिण भारताबाहेरील त्यांचा पहिला उपक्रम आहे. तेराशे स्क्वेअर फूटमध्ये पसरलेलं खराडी येथील रिव्हर स्टोअर हे ग्लास व्हील्स प्रायव्हेट लिमिटेड यांच्या सहयोगाने सुरू करण्यात आलं आहे. रिव्हर स्टोअरमध्ये ग्राहकांना इंडी रिव्हरच्या सर्व ॲक्सेसरीज आणि मर्चेंडाईज अर्थात ब्रँडेड वस्तू यांचं प्रत्यक्ष प्रदर्शन पाहायला मिळेल. याशिवाय या स्टोअरमध्ये एक पूर्ण संचालित सर्व्हिस सेंटरसुद्धा आहे, ज्याचं क्षेत्रफळ चार हजार स्क्वेअर फीट असून स्टोअरच्या चार किमीच्या रेडियसच्या परिसरातच ते आहे. स्टोअरच्या उद्घाटनप्रसंगी बोलताना रिव्हरचे को-फाउंडर आणि चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर अरविंद मणी म्हणाले, “पुणे हे बऱ्याच काळापासून ऑटोमोटिव्ह एक्सलेन्स म एक्सलेन्सचे हब राहिले आहे. जेव्हा आम्ही इंडी लॉन्च केली, तेव्हा आम्हाला या शहरातून खूप प्री ऑर्डर्स मिळाल्या आणि आता आम्ही स्कूटर्समधील sport utility vehicle S U V पुण्यात घेऊन येताना खूप उत्साही आहोत. रिव्हर इंडीला या भागात एक खास वेगळे व्हेईकल म्हणून प्रस्थापित करणे आमचं उद्दिष्ट आहे, जे स्टाईल आणि कन्व्हिनियन्सला एकत्र आणलं. पुणे येथील स्टोअर ही महाराष्ट्रातील आमची सुरुवात आहे आणि येणाऱ्या काही महिन्यांमध्येच आम्ही नाशिक, नागपूर, मुंबई आणि आणखी काही ठिकाणी स्टोअर्स उघडणार आहोत. पुण्यानंतर रिव्हर पुढील सहा महिन्यांत महाराष्ट्र आणि गुजरातमध्ये देखील दहा नवीन स्टोअर्स सुरू करून आपली उपस्थिती वाढवण्याची योजना आखत आहे. तर कंपनी दक्षिण भारतातही विजयवाडा, त्रिसूर, पॉंडिचेरी आणि पलक्कड अशा ठिकाणी नवीन स्टोअर्स सुरू करत आहे. व्यवसाय विस्तार करणार आहे. तर रिव्हर सध्या वेगाने विस्तार करण्याच्या टप्प्यात आहे. यावर्षी पश्चिम, पूर्व आणि उत्तर भारतातील मार्केटमध्ये आपली उपस्थिती मजबूत करण्याचं त्यांचं नियोजन आहे. सध्या कंपनी बेंगळुरू, हैदराबाद, चेन्नई, हुबळी, विशाखा विशाखापट्टणम, कोची, कोयंबतूर, मैसूर, तिरुपती आणि इतर ठिकाणी अशी ट्वेंटी स्टोअर्स ऑपरेट करत आहेत. तर खराडीमधील रिव्हर स्टोअरमध्ये ग्राहकांना व्हायब्रंट वातावरण अनुभवायला मिळणार आहे. ब्रँडची सौंदर्यदृष्टी दाखविण्यासाठी यात नदीच्या सारांशाची आठवण करून देणाऱ्या गोट्या आणि इतर सेंद्रिय आकारांचा समावेश करण्यात आला आहे, ज्यातून इंडी कशी तुमच्या दैनंदिन जीवनात मिसळून जाते हे दाखविण्यात आले आहे. ही गोष्ट रिव्हरच्या तत्त्वज्ञानाशी जुळते, Taking people from where they are to where they want to be.
इंडीची किंमत एक लाख चव्वेचाळीस हजार चारशे नव्याण्णव एक्स शोरूम पुणे प्राईज आहे. तर ग्राहक स्टोअरला भेट देऊन टेस्ट राईड्स घेऊ शकतात. यासह ग्राहकांना स्टोअरमधून ब्रँडेड वस्तूंची खरेदी करता येणार असून इंडी स्कूटर बुक देखील करता येईल. ग्राहकांना W W dot rider river dot com या संकेतस्थळावरून सुद्धा टेस्ट राईड्स बुकिंग आणि ऑनलाईन खरेदी करता येईल. तर रिव्हर स्टोअर खराडीचा पत्ता: शॉप नंबर दोन, goodwill landmark apartment, survey number अकरा, हिस्सा नंबर दहा, खराडी, पुणे, महाराष्ट्र चार एक एक शून्य एक चार हा आहे. धन्यवाद. Pune twenty four news, Jayashree Dimle.
And the Chief Executive Officer of uh, River. Um, we are opening our first store in Pune today. So excited.
नमस्कार, माझं नाव Mayuri आहे.
Mayuri?
अ, मी असोसिएट व्हाईस प्रेसिडेंट मॅन्युफॅक्चरिंग आहे रिव्हर मोबिलिटीमध्ये, मूळची अमरावतीची, आणि खूप आनंद होतो आज पुण्याला येऊन आमचं पहिलं स्टोर इथे उघडतं आणि thank you so much तुम्ही सगळे आले.
Yeah, yeah. So we this is our first vehicle, the Indie. We call it the S U V of scooters. So um, it is um, the primary focus is in two aspects, utility and lifestyle. So if you look at the utility aspect, we are the most utilitarian scooter in the Indian market today. We have uh, fifty-five liters of storage, which is the largest in any scooter being sold in India. Under the seat, we have forty-three liters, and there is a front box here where there is uh, twelve liters, so total fifty-five liters. And there are also many of these accessories that you can fit onto the vehicle and increase the utility quotient of the vehicle.
What is thought process about the bike?
So the whole thought process is that we need to create something very different for uh, individuals who are doing their own businesses, because most people, they also carry a lot of things for their work uh, in the vehicle, in addition to using it as their own thing. So we all use scooters for a for variety of applications. No, we go to the, I mean, if you are running a store or you are a carpenter or a home baker, you go to the market, you go to your bakery, you go delivery, delivering these things, you go to the gym in the evening. So it has to suit all the requirements. That is the whole point of the multi-utility.
Mileage, what is the mileage?
On a single charge, you can get hundred and ten kilometers. Um, and uh, that is one of the largest battery pack in the two-wheelers. It's a four kilowatt hour uh, battery pack.
What is fuel
Uh, pure uh, fuel nahi hai, battery hai.
Fuel
<laughs> four kilowatt hour, four kilowatt hour is the battery.
And colors variant.
We have five colors and only one variant. Uh, the five colors are blue, red, yellow, gray and white, and only one variant.
Bike.
Um, this is going to be the first model. Uh, we have more models coming up. That there'll be more models coming up uh, next year. We are uh, starting, uh, the first store in Maharashtra is opening today in Pune. Uh, we are going to be opening in, in more cities very soon.
This is also our twenty-fifth store, uh, in, in India. So we already have stores in all the five southern states, all the major cities. Pune is our first store outside the south states, and, uh, we are, uh, uh, very, exci-, very excited for Maharashtra. Thank you.
सध्या लाल, पिवळा आणि व्हाईट. आणि होपफुली जे लोक आहेत जे जे अल- खूप जास्त गोष्टी करतात दिवसात, राईट, सकाळपासून आणि जे आपला स्वतःचा व्यवसाय धंदा करतात, त्या सगळ्या लोकांसाठी, अ, आपल्या युथसाठी, या सगळ्यांसाठी गाडी खूप चांगली आहे.
खूप मोठं आहे शोरूम, मोठं आहे,
हे आमचं पहिलं शोरूम आहे आणि रिस्पॉन्स आम्ही चांगला मिळेलच आम्हाला आणि त्या अनुषंगाने आम्ही मग करू अजून स्टोअर्स उघडू. आम्हाला जे मेजर एरिया आहे पुण्याचे, त्या सगळ्या एरिया कव्हर करायच्या आहेत आमच्या.
सर्व्हिस सेंटर कुठे आहे?
सर्व्हिस सेंटर चार किलोमीटर दूर आहे आपलं, चार हजार स्क्वेअर फीटचं सर्व्हिस सेंटर आहे. जेव्हा आम्ही दुकान उघडतो तेव्हा आम्ही सर्व्हिस सेंटर सुद्धा उघडतो, तेव्हा आमच्या कस्टमर्सची काळजी घेतली जाते. त्यामुळे दोन्ही गोष्टी तुम्हाला बरोबर मिळतील.